नमस्कार, मी अनघा व्यंकटेश ज्योतिषमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आजचा विषय आहे श्री खंडोबाचे मल्हारी रायांचे नवरात्र, सहा दिवसांचा उत्सव, पूजा, परंपरा, साहित्य, विधी, तळीभंडार, घटस्थापना, इतिहास, चंपाषष्ठीचे महत्त्व आणि आपण घरी योग्य प्रकारे पूजा कशी करावी याची सविस्तर माहिती. दोन हजार पंचवीसमधील चंपाषष्ठी नवरात्र एकवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबरपर्यंत आहे. या काळात खंडोबाची पूजा केली जाते आणि चंपाषष्ठी हा नवरात्रीचा शेवटचा दिवस असतो. यावर्षी सुरुवात एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून होणार आहे आणि समाप्ती सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पा रोजी चंपाषष्ठी आहे. आता बघूया आपण मल्हारी नवरात्र का साजरे केले जाते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून षष्टीपर्यंत हा उत्सव मल्हारी षडरात्र म्हणून साजरा केला जातो. या दिवशी श्री मल्हारी मार्तंडांनी मणी मल्ल नावाच्या दैत्यांचा वध करून पृथ्वीचे संरक्षण केले. देवाच्या विजयाचा, भक्तांच्या श्रद्धेचा आणि कुलधर्माचा हा सर्वात महत्त्वाचा काळ मानला जातो. मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला देवाने लिंगरूपाने प्रकट झाल्याने हा दिवस चंपाषष्ठी म्हणून ओळखला जातो. हा उत्सव भाविकांच्या कुटुंबातील सर्व कलह शमवतो, कुटुंबात धन, धान्य आणि समाधान येते अशी श्रद्धा आहे. आता पाहूया श्री खंडोबा म्हणजे कोण. खंडोबा हा शिवाचा भैरव अवतार मानला जातो. मणिमल्लाचा वध केल्यामुळे त्यांना मल्हारी किंवा मल्हारी म्हणतात. म्हाळसा देवीचा पती असल्याने म्हाळसाकांत नावानेही ओळखले जातात. त्यांच्या हातात खडग, त्रिशूळ, डमरू आणि रक्तमुंडाचे पात्र असते. देवासमोर घोडा आणि कुत्रा हे त्यांच्या शक्तीचे प्रतीक आहेत. खंडोबाचे प्रमुख पूजा स्थान कुठं आहेत ते पाहूया. खंडोबाची प्रमुख देवस्थाने महाराष्ट्र आणि कर्नाटकात आहेत. महाराष्ट्रातील सात आणि कर्नाटकातील पाच अशी बारा प्रमुख स्थळे आहेत. जेजुरी, पालीपेंबर, मंगसुळी, मैलारलिंग, मनमैलार इत्यादी. जेजुरी हे सर्वात मोठे आणि प्रसिद्ध खंडोबा मंदिर सोन्याची जेजुरी म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी यात्रेकरूंना भंडाऱ्याची सोनेरी वृष्टी अनुभवायला मिळते. चंपाषष्ठीच्या दिवशी लाखो भाविक मंदिरे गाठतात. नवरात्रीतील महत्त्वाचे दिवस बघूया. रविवार हा खंडोबाचा अतिप्रिय दिवस, कारण तो शिवाच्या भैरव रूपाचे प्रतीक आहेत. चैत्र पौर्णिमा मार्तंड भैरवाचा अवतार दिवस. श्रावणी पौर्णिमा मल्हारी आणि बानुबाईचा विवाह. माघ पौर्णिमा म्हाळसा देवीचा जन्म. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी देवाचा अवतार दिवस, त्यालाच आपण चंपाषष्ठी असे म्हणतो. मल्हारी नवरात्रासाठी आवश्यक साहित्य काय असते पाहूया. घटस्थापनेचे साहित्य: कुंभ, पाणी, नारळ, नागवेल पानं, दोरा, तांदूळ, भंडारा, हळद, सुपारी, विड्याची पानं. घर स्वच्छ धुवून देवघरात चौरंगावर पांढरे किंवा पिवळे वस्त्र टाकावे. कुंभावर नारळ ठेवून दोऱ्याने वेणी बांधावी. डावीकडे म्हाळसेसाठी सुपारी, उजवीकडे बाणूसाठी सुपारी ठेवावी. घटस्थापना करताना येळकोट येळकोट जय मल्हार म्हणत संकल्प घ्यावा. पूजेचे साहित्य काय असते तर कुंकू, अक्षता, हळद, गुलाल, भंडारा, फुले, विशेषतः दवणा मिळाला तर फार सुंदर, बेल, झेंडू, कापूर, चंदन मिश्रित पाणी पूजा शुद्धतेसाठी वापरतात. अखंड ज्योत, एक तेलाची आणि एक तुपाची. भंडार लावलेले तांदूळ देवावर अर्पण करावेत. दर दिवशी नंदादीप वाह तेवता ठेवावा. खंडोबाला तो अतिशय प्रिय आहे. षडरात्र उत्सवात अखंड ज्योत नियम. अखंड दिवा साही दिवस विझू देऊ नये, हीच सर्वात मोठी पवित्रता आहे. दिव्यात तेल तूप टाकताना दुसऱ्या छोट्या दिव्याचा वापर करावा. अखंड दिवा चुकीने विझला तर छोट्या दिव्याने तो पुन्हा प्रज्वलित करावा. देवाच्या समोर एक तेल आणि एक तुपाची ज्योत दोन्ही वेगळ्या अर्थाने शुभ मानल्या जातात. ज्योत पृथ्वीतील अंधकार दूर करते आणि घरात तेज व संरक्षण निर्माण करते असे म्हणतात. नवरात्रातील दैनंदिन पूजा. दररोज स्नान करून घरातील सगळे लोक पूजा करतात. देवाला माळा अर्पण करणे, तांबडी, निळी व पांढरी फुले वाहणे शुभ असते. भंडारा, हळद अत्यंत महत्त्वाचा असतो, त्याशिवाय पूजा अपूर्ण असते. मल्हारी महात्म्य, मल्हारी स्तोत्र, जागरण, भजन हे सहा दिवस अत्यंत फलदायी असते. किमान एका दिवशी तरी उपवास करणे श्रेयस्कर. तळी भंडार विधी. तामणात विड्याचे पान, पैसा, खोबरे, सुपारी, भंडारा ठेवा. येळकोट येळकोट जय मल्हार असा निनाद करून तामण तीनदा उचला. त्यानंतर दिवटी हातात घेऊन देवाची आरती करा. भंडारा व खोबरे देवाकडे तोंड करून उधळा. या विधीने घरातील अडथळे दूर होतात. आणि भंडाऱ्यावरील शेवटचा टाकावरील भंडारा एका डबीत घालून वर्षभर तो जतन करून ठेवणे. ज्या ज्या वेळेस महत्त्वाचं काम असेल त्या त्यावेळेस घरातल्या सर्व व्यक्तींनी तो भंडारा मस्तकी धारण करावा. चंपाषष्ठीचा महानैवेद्य काय असतो बघूया. या दिवशी वांग्याचे भरीत, बाजरीचे रोडगे, ठोंबरा, पातीचा कांदा, लसूण हेच नैवेद्य म्हणून वापरला जातो. खंडोबासाठी चातुर्मास सोडून वांगे चालतात, हा विशिष्ट कुलाचार आहे. पुरणपोळीचा नैवेद्य चंपाषष्ठीला अत्यंत शुभ मानतात. कांदा फक्त या दिवशी पूजेत चालतो.
नैवेद्यानंतर सर्व कुटुंबाला तो प्रसाद म्हणून दिला जातो. दानधर्माचे महत्त्व. या सहा दिवसात अन्नदान सर्वश्रेष्ठ मानले आहे. कुंकू, अक्षदा, पानविडा देणे हे कुलाचाराचे चिन्ह आहे. श्रीमंत गरीब नाही, शक्तीनुसार दान करावे ही परंपरा. दानाने भक्ताचे अहंकार नष्ट होतो आणि घरात सुकाळ येतो असे मानले जाते. खंडोबा भक्ताला हाताशी धरतो अशी श्रद्धा आहे. दिवटी बुजले परंपरा. मणिमल्लाचा वध झाल्यावर अंधार पसरला होता, तेव्हा भक्ताने दिवटी पेटवून उजेड केला. हा उजेड विजयाचा आणि संरक्षणाचा प्रतीक आहे. दिवटी उजव्या हातात घेऊन देवाला ओवाळल्याने मनातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात. आरतीनंतर दिवटी दुधात शांत करतात आणि दूध तीर्थ म्हणून घेतात. हा विधी घरात शांती आणि ऊर्जा निर्माण करतो. चंपाषष्ठीचे अंतिम महत्त्व. हा दिवस देवाचा संहार विजयाचा स्मरण दिवस. चाफ्याच्या पुष्पवृष्टीची कथा म्हणून चंपाषष्ठी असे म्हटले जाते. या दिवशी व्रत, उपवास, साधना अत्यंत प्रभावी मानतात. या दिवशी पापांचे शालन होते, घरातील संकटे दूर होतात, आरोग्यदायी जीवन मिळते. ही या दिवसाची फलप्राप्ती आहे. मल्हारी मार्तंडाच्या षडरात्र उत्सवाने केवळ पूजा नसते, ही असते कुलाचे संरक्षण, भक्तीची उंची आणि संकटावर विजयाची परंपरा. जर तुमच्या घरातही हे नवरात्र पाळले जाते तर यावर्षी एकच संकल्प करा, साधना, उपासना आणि शुचिर्भूत आचरणाचा दीप माझ्या घरात अखंड प्रज्वलित राहो. माझ्याकडून तुम्हा सर्वांना चंपाषष्ठीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. येळकोट येळकोट, जय मल्हार. जर तुम्हाला या व्हिडिओसारखी अजून सविस्तर पूजा विधी माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये मल्हारी असे लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या व्यंकटेश ज्योतिष चॅनेलला जरूर सबस्क्राईब नक्की करा. जय मल्हार.